तेच सांगून राहिलो, Sanjay Raut ला रात्री जे जे सुचतं भरल्यानंतर आणि त्याच्यानंतर ते ते सकाळी तो बोलतो आणि त्याच्यामुळे तुम्ही का महत्व देता 9 वाजताच्या भोंग्याला, मला हे कळत.
सर, एक शेवटला प्रश्न, यशोमती ठाकूरांनी ट्विट केलेला आहे, त्यामध्ये नितीन गडकरींचा इंटरव्ह्यू आहे, त्यामध्ये नितीन गडकरी म्हणतात की माझ्या मतदारसंघातले देखील जवळपास 3.5 लाख नावं मतदार यादीतून गायब करण्यात आलेली आहे, असं नितीन गडकरींनी मुद्दा आरोप केलेला आहे.
मी पाहिलं नाही गडकरी साहेबांचा इंटरव्ह्यू, परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे की मतदार यादीमध्ये ज्या काही चुका होतात त्यासाठीच केंद्र सरकारने म्हटल्यापेक्षा निवडणूक आयोगाने जे SIR काढलेलं आहे की निवडणूक यादीचं पुनर्निरीक्षण जे करण्याची प्रक्रिया केली आहे. आज बिहारमध्ये 48 लाख मतं बाद करण्यात आली, त्यापैकी 18 लाख मतं मृत होती. 18 लाख मतं मृत, काही डुप्लिकेट होते म्हणजे दोन्ही ठिकाणी होते, काही दोन्ही ठिकाणी होते, काही म्हणजे ते मतांच्या नावामध्ये बदल होता आणि त्यामुळं मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण हे वारंवार झालं पाहिजे.
दिसत नाही मला आवाज.
Rahul Gandhi एकीकडे म्हणतो की महाराष्ट्रामध्ये मतं वाढले, दुसरीकडे Rahul Gandhi म्हणतो की मतदार याद्याचं पुनर्निरीक्षण पण नाही झालं पाहिजे, SIR पाठीमागे घ्या. एक्झॅक्टली काय पाहिजे आहे हेच तर गोंधळात Rahul Gandhi आणि काँग्रेस आहे. आणि त्याच्यामुळं संवैधानिक संस्थांवर फक्त हमला करायचा, निवडणूक आयोगाला बदनाम करायचं, न्याय संस्थेला बदनाम करायचं, ईडीला बदनाम करायचं, CBIला बदनाम करायचं, पूर्ण देशाला बदनाम करायचं. Rahul Gandhi ंनी ते एवढं सोडलं नाही की ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला सैन्याला बदनाम करण्याचं काम सुद्धा या Rahul Gandhi ंनी केलंय. आणि त्याच्यामुळेच न्यायालयाने त्याला फटकारलं सुद्धा की तुम्ही म्हणता की चीनचा 1500 किलोमीटरचा भाग घेतला, तुम्ही भारतीय आहात की नाही हे न्यायालयाने विचारलं. म्हणजे देशाला बदनाम करण्याचं काम, देशाच्या सगळ्या सार्वभौम संस्थांना बदनाम करण्याचं काम Rahul Gandhi आणि त्यांची काँग्रेस करते आहे, कारण की ते देशविरोधी विचार आहेत. एवढंच महत्वाचं.